नमस्कार, मी Rahul Kulkarni. कोणत्याही सत्ताधाऱ्यांची असते तशी भारतीय जनता पार्टीची दुहेरी रणनीती आहे. एका रणनीतीमध्ये आंदोलकाशी चर्चा करत आंदोलकांशी बोलणी आपली सुरू आहे असं म्हणायचं, आणि त्याचबरोबर आंदोलनातले असे पदर जनतेला सांगायचे की ज्यामुळं काही प्रमाणात लोकांचा विश्वास बसावा, कमीत कमी त्यांचे जे समर्थक आहेत त्यांचा तरी. कारण भारतीय जनता पार्टीचे जरी समर्थक असले तरी श्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या वस्तुस्थितीप्रमाणे त्याला अर्थमंत्री अजित पवार यांनी पण दुजोरा दिला होता, श्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये पण ते होतं. आणि त्यामुळं आता त्याला पळवाट अशी काढली आहे सत्ताधाऱ्यांनी की जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा. आता या योग्य वेळेचे दोनच अर्थ असू शकतात. एक म्हणजे ती खरोखरची नैसर्गिक आप-, आपत्ती जी अक्रॉस महाराष्ट्र आलेली आहे किंवा निवडणुका डोळ्यासमोर आल्या. तर पहिल्या संदर्भामध्ये तर आत्तापर्यंतचा महाराष्ट्राचा तीन चार दशकातला इतिहास जर बघितलं तर असं लक्षात येतं की खरोखर आपत्ती आली आहे आणि त्या आपत्तीच्या दृष्टिकोनातनं मदत केली आहे असं खूप कमी वेळेला होतं. आपल्याला राजकीय फायदा काय होईल हे डोळ्यासमोर ठेवूनच सत्ताधारी घटक पक्ष वागत असतात. अपवाद आहे श्री उद्धव ठाकरे यांच्या पहिल्या अडीच वर्षाच्या काळातला, की जेव्हा त्यांनी ती कर्जमाफी केली होती, जेव्हा की सरकार सत्तेवरती नुकतंच आलेलं होतं. तो अपवाद वगळता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकीय पक्षांनी मग शेतकऱ्यांना वीज बिल माफी असेल, मोफत वीज देणं असेल, लाडकी बहीणसारखी योजना असेल किंवा कर्जमाफी असेल, हे प्रत्येक निर्णय हे डोळ्यासमोर निवडणुका लक्षात ठेवून केलेत. आणि म्हणून ज्या वेळेला ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू हे आंदोलन करतायत आणि ते विचारतायत की तुम्ही कर्जमाफी कधी देणार, बरं त्यासाठी त्यांनी चार महामार्ग अडवून धरले, म्हणजे नागपूर वर्धा, जबलपूर हैदराबाद यासह चार महामार्गावरती गेल्या चोवीस तासापेक्षा अधिक काळ वाहतूक अडचण झालेली आहे. कर्जमाफी, उसाला योग्य हमी भाव, कांद्याला किमान भाव, दुधाला दरवाढ यासह विविध मागण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. आज, आज दुपारी एक विशिष्ट अशी मुदत त्यांनी दिलेली आहे की त्या काळामध्ये जर तुम्ही या संदर्भातला निर्णय घेतला नाही तर मग मात्र आम्ही रेल्वे अडवू. आणि नागपूर हे देशाचं मध्यवर्ती ठिकाण आहे, त्या मध्यवर्ती ठिकाणात जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्यालय, ज्या कार्यालयावरती आम्ही जाणार आहोत आणि आर एस एसला सांगू की तुमचा जो, अ, तुमच्या अम्ब्रेलातला जो राजकीय पक्ष आहे, तुमच्या वटवृक्षातली जी एक महत्त्वाची फांदी आहे तिला तुम्ही सांगा की शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची, अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे. आणि त्यामुळं त्या आंदोलनामध्ये असलेले रविकांत तुपकर असतील, श्री राजू शेट्टी असतील, अजित नवले असतील, ही मंडळी कालपासनं त्या आंदोलनाची धार अधिक वाढवत आहेत आणि ही सगळी मंडळी रात्रभर कशी झोपून आहेत वगैरे. तर ते जे समर्थकांना सांगणं असतं ना, ते ह्या वेळेला असं झालं आहे की भारतीय जनता पार्टीचे शेतकरी समर्थक सुद्धा ह्या वेळेला बच्चू कडू यांच्या बरोबर असतील. आणि म्हणून दोन पातळीवरती असं दिसतं आहे की सरकार बच्चू कडूच्या आंदोलनाला हाताळतंय. एक पातळी अर्थातच आहे, ती म्हणजे आमची चर्चा सुरू आहे, समिती स्थापन झालेली आहे, समितीबरोबर बोलणं सुरू आहे. बच्चू कडूंना आम्ही निमंत्रण दिलं होतं, पण बच्चू कडू काही मुंबईला आले नाहीत. मग त्या बैठकीसाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे दीड तास बसून राहिले, तुम्ही आलाच नाही तिथं. अर्थात त्याला प्रतिवाद करताना बच्चू कडूंनी म्हटलं की मी तुम्हाला आठ पत्र दिली होती आणि जर तुम्हाला बैठकच घ्यायची असेल तर तुम्ही नागपुरात या, आम्ही आता इथे आंदोलन करतच आहोत. आणि जर एकटं चंद्रशेखर बावनकुळे यायचं असेल तर त्यांना या आंदोलनस्थळी यावं लागेल. आता याचा अर्थ काय, कुठलाही मंत्री आंदोलनाच्या स्थळी जाणार नाही, आणि त्याला माहिती आहे की तिथे गेल्यानंतर हुर्रे होऊ शकते. मुख्यमंत्री स्वतःहून नागपूरला जाऊन काही बैठक घेणार नाही. त्यामुळं या आंदोलनाची कोंडी वाढताना मला दिसते. जर नागपुरामध्ये जे मध्यवर्ती ठिकाण आहे त्या नागपुरातनं दक्षिण आणि उत्तरेमध्ये जाणाऱ्या रेल्वे गाड्या अडवल्या, आत्ताच जवळपास चार पाच किलोमीटरचं पायपीट लोकांना ह्या चारही महामार्गावरती करावी लागते. आणि जरी बच्चू कडू हे अमरावतीचे अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार असले तरी ते ज्या नागपूरला टार्गेट राजकीय आंदोलनाच्या निमित्ताने करतायत तर त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचा तो गड आहे. आणि अशा वेळेला हे आंदोलन जर वाढलं तर ते दिल्लीपेक्षा वेगळ्या स्वरूपाचं असेल, कारण दिल्लीमध्ये तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं दिल्लीमध्ये जाण्यासाठीच्या मार्ग होते, पण जर नागपूरला येणारे चारही मार्ग त्यांनी अडवले तर मग मात्र परिस्थिती ही वेगळ्या पद्धतीची असू शकते. आणि त्यामुळं ओमप्रकाश बाबाराव कडू उर्फ बच्चू कडू, जे महाराष्ट्रातले प्रसिद्ध राजकारणी आहेत, पाच जुलै एकोणीसशे सत्तरला जन्मले, प्रहार जनशक्ती पक्षाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत, अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार होते. आणि यापूर्वी त्यांनी वेगळी विशेषतः अपंगासाठीची, दिव्यांगासाठीची त्यांची आंदोलनं कमालीची यशस्वी झाली. त्यांच्यामुळे दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्रामध्ये आलं, त्यांना स्वतःला मंत्रिपदाचा दर्जा त्या काळात होता. शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा आंदोलन, जे महाएल्गार आंदोलन, ज्याला ट्रॅक्टर एल्गार महामोर्चा असं ते म्हणतात, शेतकरी शेतमजूर मच्छीमार आणि दिव्यांगाच्या हक्कासाठी, तर त्या आंदोलनाला आता धार चढताना दिसते. आणि त्यांच्या मागण्यामध्ये सरकार स्वतःच स्वतःच्या या दिलेल्या आश्वासनामध्ये अडकून बसला. आणि मी नेहमी म्हणतो की राजकारणी आश्वासन देतात, जे बिहारमध्ये आता सुरू आहे बघा, एकाने एक आश्वासन दिलं की दुसरं त्याच्या पुढे दोन पावलं टाकतंय. एंड ऑफ the day हे जे फ्रीबीचं राजकारण आहे ना, ते अडचणीचं होणार आहे सगळ्यांच्या, होताना दिसतंय. महाराष्ट्रासारख्या राज्याची काय आर्थिक स्थिती झाली ती बघितली. त्यामुळे एकीकडे आमची चर्चा सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे असं म्हणायचं आंदोलकांची, आणि दुसरीकडे या आंदोलनाला जे दिल्लीमध्ये पण झालं की दिल्लीच्या आंदोलनामध्ये आतंकवादी घुसलेले आहेत, म्हणजे खालिस्तानी समर्थक घुसलेले आहेत असा दावा केला आणि त्याची दीर्घकाळ चर्चा झाली. एक्झॅक्टली आता तेच सुरू आहे. प्रवीण वसंतराव तायडे जे अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे, म्हणजे ज्यांनी बच्चू कडूंचा पराभव केलाय, ते भाजपचे आमदार, त्यांनी पत्र लिहिले गृहमंत्र्यांना आणि त्या पत्रात असं म्हणतात की माजी आमदार बच्चू कडूवरती युएपीए अंतर्गत, युआपा अंतर्गत कार्यवाही करा, जी राष्ट्रविरोधी कायदा आहे. गेल्या काळात महाराष्ट्रात पूरप्रवण परिस्थिती निर्माण झालेली आहे, मात्र स्वतःला तथाकथित शेतकरी नेते समजणाऱ्या मंडळींनी या संदर्भामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढलाय आणि वाटेल ती राष्ट्रविरोधी, सरकारविरोधी कृती ते करत आहेत. त्यांच्या या मोर्चामध्ये अर्बन लोक घुसलेले आहेत, नक्षलवादी घुसलेले आहेत आणि या आंदोलनाच्या निमित्ताने असं दिसतं आहे की या आंदोलनातून च्या आडून त्यांनी जे मागच्या वेळेला जे गोजरी इथं मोजरी इथं जे आंदोलन केलं होतं त्याही वेळेला राष्ट्रविरोधी कृत्यामध्ये सहभाग असलेली काही नेते मंडळी त्या आंदोलनामध्ये सहभागी होती. म्हणजे हा दुसरा पायंडा पद्धती आहे की त्या आंदोलनालाच बदनाम करायचं, त्याच्यामध्ये अर्बन नक्षली घुसलेले आहेत वगैरे असे अशा गोष्टी सांगून आता त्या आंदोलनाची दुसरी बाजू पण महाराष्ट्रासमोर आणण्याचा प्रयत्न ते करतायत. मगाशी ते आमच्याशी बोलले आणि त्यांनी सांगितलं की हो, त्याच्यामध्ये अर्बन नक्षलवादी घुसलेले आहेत वगैरे. जेव्हा जेव्हा अजित नवले वगैरे सारखी मंडळी जी तशी कम्युनिस्ट विचारसरणीची आहेत ती आंदोलनात असतात, त्या त्यावेळेला जाणीवपूर्वक अशा पद्धतीचा प्रचार होतो. सरकार पुढे त्याची चौकशी करत नाही. समजा त्याच्यामध्ये खरोखरच बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये किंवा याच्या आधीच्या आंदोलनामध्ये अर्बन नक्षलवादी घुसले असतील तर मग त्याच्यावरती योग्य त्या वेळेला योग्य ती कारवाई का होत नाही? खास करून ते कोण आंदोलक आहेत ते महाराष्ट्राला तर कळायला हवं. आत्ता ह्या आंदोलनाची मी प्राथमिक पातळीवरती दखल घेतली. हे आंदोलन जसं जसं पुढं जाईल तसं तसं आपण त्या आंदोलनातले सगळे बारकावे, पदर समजावून सांगण्याचा प्रयत्न करू आणि आपलं या आंदोलनाकडे पूर्ण लक्ष असेल हे तुमच्या लक्षात आलंच आहे. थांबूया आपण इथे. यातली प्रत्येक घडामोड तुमच्यासमोर येणार असल्यामुळे हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. Thank you.